हे बघा, आज एकादशीला केली पोह्यासारखी मोकळी भगर खायला. तर या भगर खायला मस्त झाली भगर, अशी भाजूनही घेतलेली आहे. तर बघा ही कशी भगर झाली. नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चहा पाणी नाश्ता पाणी झाला असं. माझा कालचा सोमवार, आजची एकादशी. आता रेसिपी काय करायची म्हणलं, भगर करायची. भगरीची रेसिपी दाखवावं तुम्हाला. कालचा सोमवार, आज एकादश, डबल डबल वार येतोय. तर मी आधी भगर भाजून घेतो. भाजून घेतो म्हणजे चिकट होत नाही, मोकळी भगर होती. पाऊस कसं काय तुमच्याकडे मित्रांनो? पाऊस आहे का आमच्याकडे? भरपूर म्हणजे भरपूर, म्हणजे मोठा पाऊस नाही, पण अशी चिरचिर सारखी चालू आहे. गळत ही तर पाठी ठेवली, पाठीत पाणी लय साचवले. घर काल नुसतं ती माणसं आलती, त्यांनी लोखंडाचं कॉलम बांधल्या ते, म्हणजे असं उभा केलं नाही तर नुसतं असं बांधलं ते, म्हणजे साचा तयार केलाय. लय राडा आणि चिखल झालाय तिथं. त्यांना म्हणलं पटापटा फाउंडेशन घ्या, गाडी फाउंडेशन घेतलं पटकीन. म्हणजे जरा वाढूळ भिजू टाकली असती भगर म्हणजे बरं झालं असतं, जरा ही झाली असती. बारीक बारीक केसावणी याच लागले. मोठा बी नाही पाऊस, नुसतं बारीक चिरचिरी, त्याच्यामुळं काय सुच नाही. आता हिरव्या मिरच्या काय नसतेल्या. आणि एक बटाटा आहे, बटाटा टाकतो ह्याच्यात एक. तीन बटाटे आहेत अजून, मिरची एकच आहे, तेवढीच टाकतो आता हे.
एकट्याने तिथं कोण बोलायला नाही, काय नाही. बटाटा टाकतो ह्याच्यात, एक एक मिरची तेवढीच टाकतो. तरी उपास धरायचा लई कटाळा येतो, पण आता ही पहिल्यापासून एकादश असती, सोमवार असतो, पौर्णिमा असती. आई म्हणली काय बी कर, आईला आता एकादश धरून देत नाही मी. आई म्हणली काय बी कर, पण मरस तरी एकादश तेवढी सोडायची नाही. आमच्या आईचं पहिल्यापासून हाड वाटलेलं नाही, त्याच्यामुळं एकादश ती मोडून देत नाही. मला म्हणली मी धरते, मी आता नाही तिला धरून देत, काय करू देत नाही, एकादश बिकादश काही नाही, मीच करतो ते सगळं. भगर थोडे म्हणून बारीक बटाटे चिरून घ्यायला लागले मी. बारीक बटाटे चिरून घ्यायचं, थोडं वापरून घ्यायचं आणि त्याच्यात भगर टाकायची, म्हणजे पुरतं होईल. शाबून काय होते जरा मस्त, मला आवडतो शाबू, पण त्रास होतो म्हणून शाबू खात नाही बघा, दुसरं काही नाही. पाऊस लय नाही, थोडा थोडा येतोय. सगळी पावसाने आपदा, सामान ठेवायचं ह्याची त्याची सगळ्याची आपदा चालू आहे. बटाटे बी खराब झाले हे.
तेल बी आता माशी पण आणलं होतं, आणावं लागेल. थोडं तेल ओतून घेतो. मिरची आहे ते तेलात टाकतो ह्या. बटाटा चांगलं धुवून घेतो मी. जार होता त्या माणसाने दिलाय जार तिकडं. बटाटा वापरून घेतो चांगला बी. बटाटा वापरून घेतले चांगले मी. आता बटाटा ठुले वापलाय. आहे ते.
बटाटे चांगलं वापरलंच म्हणायचं आता. थोडं पाणी ओतून घेतो ह्यात. पोह्यासारखीच करावं म्हणलं भगर. मिरची एकच टाकली होती तेवढी. थोडंसं मीठ टाकून घेतो, चटणी टाकून घेतो, ही कूट टाकून घेतो. शेंगदाण्याचं कूट बी टाकतो थोडं. भगर आता ह्याच्यात टाकून घेतो भगर. भगर करतो की. हा, केली का तुम्ही फराळ का नाही? हा, कोण तुम्ही होय? कोण कोण? म्हणजे गाडी करून, गाडी तर चालला काय? होय, कोण सगळ्या हे सरिता वहिनी सगळेच आबा बी चालले तर काय? हाय गाडी म्हणल्यावर काय का फराळ नाही काय केली मग? हाय टाकली शिजत ती या. बरं, तुम्ही चाललाय काय?
नाही इकडे.
हम्म.
कुठं खाता? पाहुण्याच्या घरनं बांधून न्यायची वेळ. आता 11 वाजले की. मग काय? अगो, पाऊस यायला लागला काय? काय करा, आमची माणसं आली का नाही ती कोण आणतो? काम हो कामाची. अवघड आहे पावसाने तुम्ही. लय बी नाही बघा. आता काय चांगला चळक आली की. काय? बाहेर गेलो मी खोर आणून द्या, त्या माणसाने ध्यानच नाही, भगर करपले का काय झाले कोण आणून ठेवता. आता मस्त अशी पोह्यासारखी भगर केली, मोकळी मोकळी. मोकळी भगर झाली. मस्त अशी मोकळी भगर केली मित्रांनो. संध्याकाळच्याला ह्याच्यातलीच ठेवतो थोडी भगर, एवढी काही सरायची नाही. संध्याकाळच्याला ठेवली आणि आता खातो. पाऊस चालू आहे बाहेर. तर झाली भगर खायला, या मित्रांनो खायला. बघा ही भगरीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. हे बघा ही भगर, पोह्यासारखी मोकळी भगर. मिरची एकच होती तेवढीच टाकली.
चांगली झाली, आळणी झाली जरा. मित्रांनो, झाले फराळीचं, भांडी घासतो आता. आणि पोह्यासारखी झालेली भगर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एकादश कोणाकोणाची असती. परत एकादशीच्या माझ्या सर्व फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. जातो तिकडं बाहेर, माणसं आली ती ती खालची खड्ड्यातली पेशीशी करायला, त्यांना खोरंही आणून दिले. थोड्या वेळानं हाय घरी, आज पाऊस येतोय, थोडं दूध आणून चहा करून देतो जरा थंडी वाऱ्याचा. <clears throat> चला मित्रांनो, भगरीचा रेसिपी कशा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.